खरीप हंगामाच्या दृष्टीने जिल्ह्यातील बियाण्याची आवश्यकता आणि त्याप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर या मुख्य पिकाचं आणि त्यासोबत इतर जे पिकं आहेत जसे ज्वारी, मका या सर्व पिकांच्या बियाण्याच्या उपलब्धतेबाबत नियोजन करण्यात आलेलं आहे. खताच्या मागणी केली होती, त्यानुसार आवंटन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार तालुकानिहाय खताचे सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. हंगामात खताची कमतरता भासू शकते या अनुषंगाने मग काळाबाजार होऊ नये याकरता खताचा बफर स्टॉक करण्याच्या सुद्धा M A I D C आणि व्ही सी एम एफ यांना सूचना दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने जी खताची रेक लागत आहे त्यामध्ये बफरकरता त्यामधील साठासुद्धा वाढती करण्यात येते.
लागवडीचं क्षेत्र कसं आहे?
यावर्षी जे स्थानिक क्षेत्रीय पातळीवरून जी माहिती प्राप्त झालेली आहे, प्राप्त झालेलं आहे, त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये साधारणतः सोयाबीन पिकाचं दोन लाख चौपन्न हजार हेक्टरपर्यंत क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. कापसाचंही जवळपास तेवढंच क्षेत्र राहील. तुरीच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे.
कृषी सेवा केंद्र चालकांना काय सूचना देण्यात आल्या?
शेतकऱ्यांना प्राप्त होण्याच्या अनुषंगाने तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर भरारी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. तक्रार निवारण पथकसुद्धा स्थापन करण्यात आलेलं आहे. तालुका स्तरावर सोयाबीन या पिकाकरता व इतर पिकांकरता तालुका तक्रार निवारण समित्यासुद्धा स्थापन केलेल्या आहे आणि जिल्हा स्तरावर कापूस पिकाच्या अनुषंगाने तक्रार निवारण समिती स्थापन केली आणि सर्व कृषी सहाय्यकांना सभा घेऊन तालुका स्तरावर सभांचं नियोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये त्यांना स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की गुणवत्तापूर्ण निविष्ठा देण्याच्या अनुषंगाने योग्य ती नियमानुसार सर्व कारवाई त्यांच्या स्तरावरून करण्यात येईल. खास करून सोयाबीन बियाण्याच्या बाबतीत त्यांनी वेळीच त्या बियाण्याच्या तपासण्या त्यांच्या स्तरावर कराव्या, जेणेकरून जर तिथे एखाद्याचा लॉट लक्षात आला की याची उगवण क्षमता कमी आहे तर मग तो शेतकऱ्यांना वितरित करू नये.
सर, कपाशी.
कृषी सेवा केंद्रांना थांबवून ठेवल्याचं नाही, परंतु शासनाचंच एकंदरीत धोरण असं आहे की आपण एक जूनच्या म्हणजे एकतीस मे नंतरच विक्रीसाठी परवानगी देतो, जेणेकरून गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला टाळता येईल. त्यामुळे सध्या स्थितीत शेत कृषी केंद्रापर्यंत माल येत आहे, परंतु त्यानंतर शेतकऱ्यांसाठीची विक्री अद्याप आपण सुरू केलेली नाही.